Shree swami samarth. आज आपण बघणार आहे कामदा एकादशीच्या दिवशी या गोष्टी चुकूनही करू नये आणि बघूया संपूर्ण पूजाविधी. हिंदू कॅलेंडरनुसार कामदा एकादशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि तिचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. एकादशी दिवशी अनेक भक्त उपवास आणि पूजा करतात. कामदा एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उपवास मानला जातो. कामदा एकादशीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते आणि असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने व्यक्तीचे सर्व पाप आणि दुःख दूर होतात. या व्रताचे काही महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन केल्याने शुभ फळे मिळतात. मान्यतेनुसार कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पापांपासून मुक्तता मिळते. दोन हजार पंचवीस मध्ये कामदा एकादशीचे व्रत व्रत कधी पाळले जाईल ते जाणून घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी म्हणजेच सात एप्रिल रोजी रात्री आठ वाजता सुरू होईल. त्याचवेळी या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांपासून वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार कामदा एकादशी आठ एप्रिल रोजी साजरी केली जाईल. या दिवशी त्याचे व्रत आणि भगवान विष्णूची पूजा देखील केली जाईल. कामदा एकादशीच्या दिवशी विष्णूने विष्णूचे व्रत केल्यामुळे तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतात. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि उपवास करण्याचे व्रत घ्या. तुळशी, फळे, फुले, धूप, दिवा आणि प्रसाद अर्पण करून भगवान विष्णूची पूजा करा. या दिवशी काहीही न खाता किंवा फक्त फळे न खाता उपवास करण्याची परंपरा आहे. या दिवशी भगवान हरीच्या भक्तीत मग्न राहणे शुभ मानले जाते. म्हणून भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करणे खूप पुण्यपूर्ण आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या स्तोत्र आणि कीर्तनांसह जागरण केल्याने विशेष लाभ मिळते. द्वादशीच्या दिवशी ब्रह्मा ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर स्वतः सात्विक अन्न खा. या दिवशी भात, गहू, डाळ, कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा. उपवासाच्या काळात मनाची आणि वाणीची शुद्धता राखा. या दिवशी सत्य बोलणे आणि चांगले आचरण पाळणे महत्त्वाचे आहे. एकादशीच्या व्रताचा मुख्य नियम म्हणजे तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शरीराचे कोणतेही भाग कापणे निषिद्ध आहे. अन्न वाया घालवू नका आणि आदराने अन्न खा. कामदा एकादशीचे महत्त्व. असे मानले जाते की हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि सुख आणि समृद्धी मिळते. हे व्रत पापांचा नाश करणारे आणि पुण्यपूर्ण फळ देणारे मानले जाते. या व्रतामुळे इच्छा पूर्ण होतात आणि आनंद आणि समृद्धी मिळते. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते.
या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे खूप शुभ मानले जाते. कामदा एकादशीचे शुभ मुहूर्त. ब्राह्म मुहूर्त पहाटे चार वाजून बत्तीस मिनिटांपासून पाच वाजून अठरा अठरा मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिट ते तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळच्या वेळी संध्याकाळी तीन वाजून बेचाळीस ते सात वाजून सात वाजून चार मिनिटांपर्यंत असेल. निशिता मुहूर्त मध्यरात्री बारा ते बारा पंचेचाळीस पर्यंत असेल. कामदा एकादशीला काय करावे? कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी, कारण हा दिवस त्यांना समर्पित आहे. कामदा एकादशीच्या दिवशी उपवास करावा. असे केल्याने लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद तुमच्या नेहमीच राहत तुमच्यावर नेहमीच राहतील. कामदा एकादशीच्या दिवशी उपवासाची कथा ऐकावी. अशा प्रकारे व्रत पूर्ण होते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. या एकादशीला तुम्ही दान केले पाहिजे, कारण ते अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते आणि भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. कामदा एकादशी व्रतकथा. या पवित्र एकादशीच्या कथेनुसार प्राचीन काळी भोगीपूर नावाचा एक शहर होता. पुर पुंडरिक नावाचा एक राजा तेथे राज्य करत होता, ज्याला भरपूर संपत्ती होती. भोगीपूर शहरात अनेक अप्सरा, किन्नर आणि गंधर्व राहत होते. त्यापैकी एक ठिकाणी ललिता आणि ललित नावाचा एक पुरुष आणि एक स्त्री एका अतिशय आलिशान घरात राहत होते. त्या दोघांमध्ये अपार प्रेम होते, इतके की वेगळे झाल्यावर ते चिंताग्रस्त व्हायचे. एकदा ललितही पुंडरिकाच्या दरबारात इतर गंधर्व सोबत गात होता. गाताना त्याला त्याची लाडकी ललिताची आठवण आली आणि त्याचा आवाज बिघडला आणि गाण्याचा दर्जा खराब झाला. ललितच्या ललितच्या भावना जाणून कर्कोट नावाच्या सापाने राजाला पदभंगाचे कारण सांगितले. तेव्हा राजा पुंडरिक रागाने म्हणाले, माझ्यासमोर गाणे गाताना तुला तुझ्या पत्नीची आठवण येते आहे, म्हणून तू कच्चे मांस आणि मांसे खाणारा राक्षस होशील आणि तुझ्या कर्माचे फळ भोगशील. राजा पुंडरिकाच्या शापामुळे ललित लगेचच एका प्रचंड राक्षसात बदलला. त्याचा चेहरा अत्यंत भयानक दिसत होता. त्याचे डोळे सूर्य आणि चंद्रासारखे चमकत होते आणि त्याच्या तोंडातून अग्नी बाहेर पडू लागला. त्याचे नाक डोंगराच्या गुहेसारखे मोठे झाले आणि त्याची मान डोंगरासारखी दिसू लागली. त्याच्या डोक्यावरील केस डोंगरावर उभ्या असलेल्या झाडांसारखे दिसू लागले आणि त्याचे हात खूप लांब झाले. एकूणच त्याचे शरीर आठ योजनेपर्यंत वाढले. अशा प्रकारे राक्षस झाल्यानंतर त्याला अनेक प्रकारचे दुःख होऊ लागले. जेव्हा त्याची प्रेयसी ललिताला ही घटना कळली तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि ती तिच्या पतीला वाचवण्याचा मार्ग विचारू लागली. तो राक्षस घनदाट जंगलात राहू लागला.
अनेक प्रकारचे भयानक कष्ट सहन करत सहन करत होता. त्याची पत्नी त्याच्या मागे गेली आणि रडत राहिली. एकदा ललित तिच्या पतीच्या मागे भटकत असताना विंध्याचल पर्वतावर पोहोच पोहोचली, जिथे ऋषी शृंगी यांचा आश्रम होता. ललित लवकरच ऋषी शृंगी यांच्या आश्रमात गेली आणि तिथे नम्रपणे प्रार्थना करू लागली. तिला पाहून ऋषी शृंगी म्हणाले, हे शुभेच्छुक, तू कोण आहेस आणि इथे का आला आहेस? ललित म्हणाली, हे ऋषी, माझे नाव ललित आहे. राजा पुंडरिकाच्या शापामुळे माझा नवरा एक महाकाय राक्षस बनला आहे. मला याबद्दल खूप वाईट वाटते. त्याच्या तारणासाठी काही उपाय सुचवा. शृंगी ऋषी म्हणाले, हे गांधर्व कन्ये, आता चैत्र शुक्ल एकादशी येणार आहे, ज्याला कामदा एकादशी असे नाव देण्यात आले आहे. या व्रताचे पालन केल्याने मानसाची सर्व कामे पूर्ण होतात. जर तुम्ही कामदा एकादशीचे व्रत केले आणि त्याच्या पुण्यफळांची फळ तुमच्या पतीला दिले तर तो लवकरच राक्षसाच्या गर्भातून मुक्त होईल आणि राजाचा शाप देखील निश्चित शांत होईल. ऋषीने असे शब्द ऐकून ललितने चैत्र ललिताने चैत्र शुक्ल एकादशी आणि द्वादशीचा उपवास केला. ब्राह्मणांसमोर तिच्या पतीला तिच्या उपवासाचे फळ देत असताना ती देवाला अशा प्रकारे प्रार्थना करू लागली की, हे प्रभू, माझ्या पतीला मी पाळलेल्या या उपवासाचे फळ मिळो, जेणेकरून तो राक्षसाच्या गर्भातून मुक्त हो. एकादशीचे फळ मिळताच तिचा पती राक्षसाच्या गर्भातून मुक्त झाला आणि त्याच्या पूर्वीचे रूप परत मिळाले. मग अनेक सुंदर कपडे आणि दागिन्यांनी सम समजलेला सजलेला तो ललितासोबत फिरू लागला. त्यानंतर दोघेही विमानात बसले आणि स्वर्गात गेले. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाच्या मते जगात या एकादशीचे व्रतासारखे दुसरे कोणतेही व्रत नाही. विविध विहित विधीनुसार हे व्रत केल्याने संपूर्ण पापांची नाश होतो आणि राक्षसाच्या जन्मापासूनही मुक्तता होते. तसेच या व्रताची कथा वाचून किंवा ऐकून विजयपेयी यज्ञाचे फळ देखील मिळते. असे आहे कामदा एकादशीचे पूजा विधी व पौराणिक कथा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth.